आजकाल लठ्ठपणा ही गंभीर समस्या बनत चालली आहे. खराब जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या सवयी हे त्यामागचे सर्वात मोठे कारण आहे. नुकत्याच झालेल्या एका रिसर्चनुसार जर एखादी व्यक्ती सतत औषध घेत असेल तर त्या व्यक्तीचं वजन नक्कीच वाढू शकतं. काही वेळा उपचार दरम्यान वापरल्या जाणाऱ्या औषधामुळे वजन वाढतं. प्रत्येक औषधाचा काही ना काही दुष्परिणाम असतोच. अशाच काही औषधांबद्दल जाणून घेऊयात. महिला गर्भनिरोधक गोळ्या घेतात, त्यामुळे ज्या महिला गर्भनिरोधक गोळ्या त्यांचं वजन वाढू लागतं. या औषधामध्ये असलेले प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजन हार्मोनचे दुष्परिणाम शरीरावर दिसू लागतात. त्यामुळे शरीरात फ्लुइड रिटेन्शन होण्यास सुरुवात होते. त्यामुळे वजन वाढू शकते. तसेच मल्टीव्हिटॅमिन औषध दीर्घकाळ घेतल्याने देखील वजन झपाट्याने वाढतं. यामुळे लठ्ठपणाची समस्या उद्भवू शकते. अशी औषधे शरीरात मेटाबॉलिझम प्रोसेस ॲक्टिव्ह करतात. त्यामुळे लोकांना भूक लागते आणि अन्न जास्त प्रमाणात सेवन केले जाते. त्यामुळे त्यांचे वजन झपाट्याने वाढू शकते. तसेच हाय BP रुग्णही रोज औषध घेत असतील तर भविष्यामध्ये हृदयविकाराचा धोका निर्माण होऊ शकतो. हे टाळण्यासाठी औषधासोबत व्यायाम करणं देखील अत्यंत गरजेचे आहे. मधुमेह रुग्णांचं मधुमेहावर औषधे आणि इन्सुलिनच्या वापरामुळे वजन वाढतं. त्यामुळे मधुमेह रुग्णांनी आपल्या आहार आणि व्यायामाची विशेष काळजी घ्यावी. तसेच वजन वाढू देऊ नये याकरता आपण नैसर्गिक उपचार पद्धतीचा जास्तीत जास्त वापर करा. त्यामुळे आपण निरोगी राहण्याबरोबर आपले वजन वाढण्याची शक्यता बऱ्याचशा प्रमाणात कमी होईल व आपले शरीर निरोगी राहण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपण हेल्दी हेल्दी राहाल.